नमस्कार. इथे भूमीच्या चोरोटीची तयारी चालू असते. सर्वजण खूप खुश असतात. भूमी तयार होऊन खाली येते आणि आकाश तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो, भूमी काय सुंदर दिसतेस तू ग, खरंच खूप सुंदर दिसते, कोणाची दृष्ट नको लागायला. तेव्हा तिथे पौर्णिमा आणि निलांबरी उभ्या असतात. दोघीही नाकतोंड मुरडत असतात. ते आकाश बघतो. निलांबरी आल्यापासून तिच्या थोबड्यावर बाराच वाजलेले असतात हे आकाशने ओळखलेलं असतं. ती मनापासून तिथे आलेली नसते. आकाशने धमकी दिल्यामुळे ती तिथे आलेली असते. त्यानंतर सर्व तयारी होते. आकाश म्हणतो, भूमी खरंच खूप छान दिसते आहेस. भूमी लाजते. त्यानंतर आजी म्हणते, चला आता चोर ओटीचा कार्यक्रम करूया. भूमी बस, तुझी आता ओटी भरायची आहे. तेव्हा लगेच निलांबरी पुढे येते आणि आकाश म्हणतो, थांबा. तेव्हा सर्वजणांना धक्का बसतो. आकाशने का थांबवलं निलांबरीला म्हणून सर्वजण आकाशकडे बघतात. आकाश म्हणतो, थांबा, तुम्ही भूमीची चोर ओटी भरणार नाही. आता मात्र निलांबरीला खूपच राग आलेला असतो, पौर्णिमाला सुद्धा. तेव्हा पौर्णिमा म्हणते, का नाही भरणार? तेव्हा आकाश म्हणतो, त्यांच्या मनातच नाही आहे भूमीची ओटी भरणं. जर त्यांच्या मनात नसेल तर का आपण जबरदस्तीने त्यांना ओटी भरायला सांगायची? त्यामुळे माझ्या बाळाला आशीर्वाद मिळणार नाहीत. अरे ओटी भरणारी व्यक्ती कशी असली पाहिजे? भूमीवर प्रेम करणारी, जीव लावणारी, तरच बाळाला चांगले आशीर्वाद मिळतील. चांगल्या मनाने तिने ओटी भरली पाहिजे तरच भूमीचं आणि बाळाचं सगळं पुढे व्यवस्थित होईल. जर मनात किंतु परंतु ठेवून भूमीचं वाईट चिंतून ओटी भरली तर त्याला काय फायदा आहे? ती ओटी मान्यच होणार नाही. तेव्हा आजी म्हणते, आकाश अगदी बरोबर बोललास, बरोबर आहे निलांबरी ताई, तुम्ही ओटी भरू नका. आता मात्र आकाश आणि आजीने मिळून निलांबरीची चांगलीच लायकी काढलेली असते, तिचा मोठा अपमान केलेला असतो. त्यानंतर पौर्णिमा म्हणते, मग कोण ओटी भरणार भूमीची? तेव्हा आकाश म्हणतो, मानसी भरणार, कारण मानसीचं भूमीवर खूप प्रेम आहे, त्या दोघींचा बॉन्ड खूप चांगला आहे. मानसी भर ग तू चोर ओटी. मानसी आता खूपच खुश होते आणि ओटीचं सामान निलांबरीच्या हातातून घेते आणि ती आनंदाने भूमीची ओटी भरते. भूमीसुद्धा खूपच खुश असते. ओटी भरून झाल्यावर सर्वजण फोटो काढतात. आकाश आणि भूमी एकत्र फोटो काढतात. ते बघून निलांबरी आणि पौर्णिमाचा चांगला जळफळाट होत असतो. तर पौर्णिमा म्हणते, आकाश भाऊजी माझ्या आईला ओटी भरूच द्यायची नव्हती, मग तिला बोलावलं कशाला इथे? तिला मान द्यायचा नव्हता, मग तिचा अपमान करण्यासाठी का बोलवलं? का तिचा अपमान केलात? तेव्हा आकाश म्हणतो, म्हटलं ना मी, मला माहीत नव्हतं की त्या मनापासून भू भूमीची ओटी भरणार नाहीत. ते यायला सुद्धा तयार नव्हत्या. मी जेव्हा त्यांना सांगितलं, जेव्हा अभिजित आणि पौर्णिमा इथे राहणार नाहीत, त्यामुळे त्या घाबरून इथे आल्या आहेत. त्या मनापासून आल्याच नाहीत. मी आल्यापासून त्यांच्या चेहऱ्यावर बघतोय, त्यांच्या चेहऱ्यावर कोणतंही हास्य नाही, आनंद नाही. भूमी प्रेग्नेंट असल्याचा त्यांना जरा देखील आनंद नाही. अशी असते का आई? मग अशा आईच्या हातून मी माझ्या बायकोची ओटी कशी भरून देऊ? अजिबात नाही, तुम्ही येऊ शकता आता, असं म्हणून आकाश निलांबरीला घरातून हाकलून देतो. आता मात्र पौर्णिमा आणि निलांबरीला खूपच राग आलेला असतो. आकाशने निलांबरीचा चांगलाच अपमान केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.